एकदम मस्त अशी आपली हरभऱ्याची भाजी इथे तयार झालेली आहे. बाजरीच्या गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत ही भाजी खायला खूप छान लागते. तर आज आपण हरभऱ्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. मी इथे हरभऱ्याची भाजी व्यवस्थित झटकून घेतलेली आहे, कारण याच्यामध्ये आळ्या असू शकतात, त्यामुळे व्यवस्थित बघून घ्यायची. आणि हरभऱ्याची भाजी शक्यतो धुवून नाही घ्यायची, कारण जर धुतली तर त्यामधली आंब निघून जाते आणि त्यामुळे भाजी चवीला छान नाही लागत. त्यामुळे आहे अशीच भाजी करायला घ्यायची. इथे मी हरभऱ्याची डाळ एक तासभर भिजत ठेवली होती. तर इथे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. यामध्ये टाकूया थोडेसे जिरे. जिरे तडतडले की यामध्ये टाकूया आपण हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट. आता यामध्ये भाजी टाकूया. थोडंसं हलवून घेऊया, म्हणजे खालची आपली हिरवी मिरची ती जळणार नाही. आता यामध्ये टाकूया ही डाळ. थोडंसं शेंगदाण्याचं कूट आहे, जर तुम्हाला नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. चवीनुसार मीठ. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. बाजरीच्या भाकरीसोबत ही हरभऱ्याची भाजी खायला खूप छान लागते आणि त्यामध्ये जर हरभऱ्याची डाळ टाकली तर खूपच छान लागते. वरती झाकण ठेवूया आपण 1 मिनिटभर. 1 मिनिट झालेला आहे, भाजी हलवून घेऊया थोडीशी. अधूनमधून हलवत राहायची म्हणजे भाजी खाली लागत नाही. आणखी 2 मिनिट झाकून ठेवूया पुन्हा. झाकण काढून आपण हलवूया भाजी.
तर पहा, एकदम मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. गरम गरम खायला खूप छान लागते. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. तर पहा, अशा पद्धतीने ही आपली एकदम मस्त अशी भाजी झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते.